गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, बजरंगबली की जय. सुप्रभात मंडळी, आज 15 ऑगस्ट आणि स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आपण चाललो आहोत इंडिपेंडन्स डे ride ला. डेस्टिनेशन असणार आहे आपलं Parali Vaijnath Jyotirlinga, जे की आहे बीड जिल्ह्यामध्ये. सो आपण निघालो होतो आता भांडूपमधून, 4 वाजले आहेत साधारण सकाळचे. आणि आपल्यासोबत असणार आहे जनक, जो मुलुंडमध्ये राहतो. सो आता आपण त्याला पिक करू इथे पुढे आणि तिथून आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करू. Let's go. So मंडळी, ride स्टार्ट झालेली आहे. आता ऐरोली ब्रिज क्रॉस करतोय. जनकला पिक केलं होतं मगाशी मुलुंडला. परळी वैजनाथला मुंबईहून जाण्याचे 2-3 मार्ग आहेत. एक कल्याण सिन्नर मार्गे असा एक रूट आहे, शिवाय दुसरा नाशिक मार्गे सुद्धा आहे आणि एक पुण्यावरून आहे, लोणावळा पुणे वगैरे असं करून. सो आपण पुण्यामार्गे चाललोय. पुण्यामार्गे डिस्टन्स दाखवते 468 किलोमीटर. नाशिक मार्गे डिस्टन्स थोडं जास्त दाखवतं, 530 समथिंग डिस्टन्स दाखवत होतं. सो आम्ही पुण्याचा रूट निवडला. सो आता आपण ऐरोली ब्रिज क्रॉस करतोय. वाजले 4:30, साधारण 9 ते 10 तासाचा जर्नी आहे. Let's see, hope for the best. Har Har Mahadev. Shravan महिना आहे मंडळी, महादेवाचा महिना आहे. सो विचार केला की आपल्या 12 jyotirling सिरीजमध्ये थोडं अपडेट करूया, ज्योतिर्लिंगला व्हिजिट करण्याचा म्हटलं प्लॅन करूया. परळी वैजनाथ आणि aundh nagnath हे 2 jyotirling आपण करणार आहोत आता ह्या आपल्या ट्रिपमध्ये. सो फर्स्ट आपण जाणार आहोत परळी वैजनाथला. पुण्याचा रूट आपण निवडला मी मगाशी सांगितल्याप्रमाणे. पुण्यानंतर हा पूर्ण वेगळा रूट असणार आहे, म्हणजे पहिल्यांदाच त्या रूटला आपण चाललोय. ह्या आधी त्या रूटला माझं कधी जाणं झालं नव्हतं. पुण्यापर्यंत आपण ह्या आधीच्या आपल्या बऱ्याचशा ride मध्ये तो रूट एक्सप्लोअर केला आहे. रस्ता चांगला असेल असं अपेक्षा करू आपण. आणि अंधाराच्या आधी पटापट जेवढा आपलं डिस्टन्स कव्हर करता येईल तेवढं बघूया. आता हलका हलका उजाडायला लागलंय. आता खोपोलीमध्ये पोहोचू आपण. भोरघाट थोड्याच वेळात स्टार्ट होईल. एक 408 किलोमीटर अजून शिल्लक आहे आपल्या डेस्टिनेशनपर्यंत. मंडळी आता जस्ट लोणावळा एंट्री केली आहे. लोणावळा क्रॉस करू, थांबणार नाही आहे इथे. अजून 386 किलोमीटर्स आहेत. सांगायचा मुद्दा असा की या 12 jyotirling सिरीजमधले तुम्ही सुरुवातीचे जर काही व्हिडिओज बघितले असतील तर तुमच्या लक्षात असेल की मी सांगितलं होतं सुरुवातीला जेव्हा मी माहिती काढली 12 ज्योतिर्लिंगची, तर मला थोडं असं आढळलं काही ठिकाणी परळी वैजनाथ आणि औंढा नागनाथच्या जागी झारखंडचं बैजनाथ आणि गुजरातमधला नागेश्वर हे 2 ज्योतिर्लिंगांचा उल्लेख होता त्या ठिकाणी. मला पण डाऊटच होता आणि तो मी सांगितला होता त्यावेळेला त्या व्हिडिओजमध्ये. पण आता परळी वैजनाथ जेव्हा प्लॅन केला आणि त्या अनुषंगाने जेव्हा माहिती गोळा करत होतो तेव्हा माझ्या लक्षात आली एक नव्याने ती गोष्ट म्हणजे 12 jyotirling स्तोत्र. आणि त्या 12 jyotirling स्तोत्रामध्ये पूर्ण 12 जे मुख्य jyotirling आहेत त्यांचा नावानिशी उल्लेख आहे. मी ते दाखवतो तो स्तोत्र. तर त्यामध्ये परळी वैजनाथचा उल्लेख आहे प्रॉपर असा आणि औंढा नागनाथचा. तर जे डिस्क्रिपन्सी आहे असं मी म्हटलं होतं तर तसं काही नाही आहे. हे दोनच जे आहे ते 12 jyotirling, मुख्य 12 ज्योतिर्लिंगांपैकी आहेत दोन. सो महाराष्ट्रामध्ये 5 आहेत 12 ज्योतिर्लिंगपैकी आणि त्यातले आता उरलेले 2 आता आपण करणार आहोत. आपण करणार आहोत परळी वैजनाथ आणि उद्या सकाळी उठून आपण जाणार आहोत औंढा नागनाथला. आता लोणावळा सिटीमधून आपण क्रॉस करतोय. मंडळी, परळी वैजनाथचा जेव्हा प्लान ठरला तेव्हा सोबत कोणाला यायचं याचा बराच वेळ विचार करत होतो. जनक एकटाच होता जो की येऊ शकेल या ट्रिपला, याची आयडिया होती मला. बट जनकचं काय तळ्यात मळ्यात असं चाललं होतं आणि एकट्याने जाण्याचा तर मी विचार बिलकुल करणार नव्हतो, कारण घृष्णेश्वरच्या वेळेला मी एकटा गेलो होतो. जवळजवळ 6 तासातच ते अंतर मी कंप्लीट केलं होतं मी. बट तिकडे राहण्यापासून वगैरे नंतर तिकडे फिरताना एकट्याला कंटाळा आला होता मला अक्षरशः. आणि ही ट्रिप तर 3 दिवसाची असणार आहे. आज 15, उद्या 16 आणि उद्या aundh nagnath करून 17ला आपण रिटर्न जर्नी स्टार्ट करणार आहोत. सो 3 दिवस तर एकट्याने मुश्किल होता, कंटाळवाणा झालं असतं खूप. सो जनक फायनली रेडी झाला, आम्ही निघालो या ट्रिपसाठी. सांगायचा मुद्दा असा की एवढे फ्रेंड्स आहेत, एवढा मोठा फ्रेंड सर्कल आहे, बट बाईक ride करून जायचं आहे एवढ्या लांब 400-500 किलोमीटर अंतर वगैरे असं कोणाला सांगितलं तर त्यांना म्हणजे त्यांचे रिॲक्शन्स बघण्यासारखे असतात. तयार होणं तर लांबचीच गोष्ट, काही त्यातले निम्म्यापेक्षा अधिक तर बिलीव्ह पण नाही करू शकत की अरे एवढ्या लांब बाईकवरून जायचंय किंवा काय, असे त्यांचे रिॲक्शन्स असतात. सो कमाल वाटते मला. त्यामुळे तुम्ही आतापर्यंत जे व्हिडिओ बघितले असाल, मी आपला एकटा निघतो, प्रतीक असतो बऱ्याच वेळेला, जेव्हा जेव्हा पॉसिबल होईल तेव्हा. अरे अशी शोकांतिका आहे माझी. समोर मस्त सूर्य ढगांच्या आड लपलाय, कॅमेरामध्ये कितपत दिसत असेल आयडिया नाही. सो आता शिक्रापूरच्या थोडा अलीकडे आहोत आपण, एक 5-10 किलोमीटर, आणि नाश्त्यासाठी हॉल्ट घेतला. वाजले तर 8:15. बऱ्यापैकी आपण डिस्टन्स कव्हर केलाय. तर इथे आपण नाश्त्याला थांबलो. हे आहे हॉटेल
स्वागत.
हॉटेल स्वागत, आणि आपण मागवले मिसळ पाव. जनक, हे आमचे मित्र जनक, चल तुटून पड मिसळवर.
आणि हे आमचे ओके, let us go. सुंदर मिसळ.
मस्तपैकी नाश्ता झालाय मिसळपाव आणि निघालो आता आपण पुढच्या प्रवासाला. शिक्रापूरला पोहोचू एक 2-4 मिनिटातच. त्यापुढे आपला प्रवास असणार आहे श्रीगोंदा, अहमदनगर, बीड असं करत करत आपण परळी वैजनाथ गाठणार आहोत. तरी 300 किलोमीटर शिल्लक आहे. वाजलेत 8:45. गुगल मॅपच्या एस्टिमेशन प्रमाणे 2:30 पर्यंत पोहोचू असं दाखवत आहे, 2:30-3 पर्यंत. रस्ता चांगला आहे, आपल्याला सुरुवातीपासून रस्ता चांगला मिळाला आहे आत्तापर्यंत तरी. अजून बरीच मजल मारायची आहे, 300 किलोमीटर शिल्लक आहे.
पावसाने मस्त मेहरबानी केली आहे, सोबत सूर्यदेवाने सुद्धा. तरी अजून 9च वाजले आहेत, त्या मानाने ऊन नसणार तेवढं. आता पुढे बघूया. अजून तरी मळबट वातावरणच होतं आतापर्यंत, जेवढा रोड आपण कव्हर केला आहे. इकडे पाऊस असा नाहीच आहे बिलकुल. बीडमधल्या राहणाऱ्या एका मित्राकडून थोडा आधी कल्पना घेतली होती इथल्या वातावरणाची. इथे पाऊस असा नाहीच आहे तेवढा, मुंबईत ज्याप्रमाणे आहे तेवढा त्याप्रमाणे इकडे नाही आहे पाऊस. सगळा रस्ता चांगला होता आतापर्यंतचा. हा आता एक असा घाणेरडा पॅच आला आहे बऱ्यापैकी. मला वाटतं काम चालू आहे. हे गाडीची वाट लागते, बाकी काय नाही. श्रीगोंदा 14, जामखेड 86, बीड 156. बीड 156 आहे. बीडच्या पुढे आपलं डिस्टन्स किती आहे काय माहिती, 80-85 आहे मला वाटतं, कारण अजून 235 किलोमीटर दाखवते आपलं डेस्टिनेशन. परभणीमध्ये आहे वाटतं. मध्ये मध्ये असे ऑफरोडिंग करायला लावणारे पॅच सुद्धा आहेत, पण मोस्ट ऑफ रस्ता 90% रस्ता तरी चांगला. फारच थोडा पॅच हा असा आलाय, पुढचा माहीत नाही कसं आहे. अजून 200 किलोमीटर आहे शिल्लक. मंडळी, मुंबईहून जर यायचं आहे परळी वैजनाथला तर नियरेस्ट एअरपोर्ट नांदेड आहे आणि नांदेडपासून परळी वैजनाथचं डिस्टन्स 104 किलोमीटर आहे. बाय टॅक्सी तुम्ही येऊ शकता नांदेड एअरपोर्टवरून. अदरवाईज परळी वैजनाथ हे रेल्वे स्टेशनच आहे आणि तिथून मंदिराचं डिस्टन्स 2 ते 2.5 किलोमीटर आहे. परळी वैजनाथला I guess सगळ्या ट्रेन्स येत नसतील, बट परभणी हे मेन जंक्शन आहे. परभणीला येतात ऑलमोस्ट सगळ्या गाड्या. तिथून दुसरी ट्रेन पकडून तिकडे येऊ शकता. Otherwise by road is the best option. स्वतःचा व्हेकल असेल तर बाय रोडने येऊ शकता. रस्ते अतिशय चांगले आहेत, बाय रोड येणं बेटर आहे. मंडळी, परळी वैजनाथ या ज्योतिर्लिंगाची स्थापना कशी झाली याबद्दल पौराणिक कथा आहे, फार रंजक कथा आहे. मे बी सगळ्यांनी म्हणजे माहिती असेल सगळ्यांना, बट ती परळी वैजनाथशी रिलेटेड आहे. ॲटलिस्ट माझं तरी असंच होतं. मी जेव्हा परळी वैजनाथ संबंधीची इन्फॉर्मेशन गोळा केली तेव्हा माझ्या लक्षात आलं की ही कथा तर लहानपणी ऐकली होती, बट ती परळी वैजनाथशी रिलेटेड आहे हे काही मला माहिती नव्हतं त्या मुमेंटपर्यंत. सो ती कथा अशी आहे की रावण हा भगवान शंकराचा उपासक होता आणि भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी त्याने खूप कठीण तपश्चर्या केली आणि त्यात त्याने आपले एक एक शिर कापून अग्निकुंडात दहन केले होते. असं त्याने 9 वेळा केलं आणि 10व्या वेळेला तो असं करायला जात असताना भगवान शंकर प्रसन्न झाले. तेव्हा रावणाने भगवान शंकराकडे वर मागितला की भगवान शंकराने त्याला आपला आत्मलिंग दान करावं आणि ते आत्मलिंग घेऊन रावण लंकेला निघून जाईल. हे ऐकून भगवान शंकर थोडे गोंधळात पडले, पण त्यांनी आपल्या भक्ताला तो इच्छित वर देऊ केला. पण त्याला एक अशी अट घातली की हे ज्योतिर्लिंग तो ज्या ठिकाणी ठेवेल जमिनीवर तिथे ते स्थायिक होऊन जाईल, तिथून ते परत हलवता येणार नाही. ही गोष्ट ऐकून सगळे देवदेवता चिंतित पडले आणि ते गणपती बाप्पाकडे गेले. त्यांनी गणपती बाप्पाची आराधना केली. तो गणपती बाप्पा त्यांच्या मदतीला धावून आले आणि रावण लंकेला जात असताना त्याच्या वाटेत ते गुराखीच्या रूपात त्याला भेटले. त्यावेळेला लघुशंका उत्पन्न झाली होती रावणाला, त्यामुळे त्याने ते आत्मलिंग गुराख्याच्या रूपात असलेल्या गणपती बाप्पाकडे सांभाळावयास दिले आणि तो आडोशाला निघून गेला. आणि ही संधी साधून त्या गुराख्याच्या वेशात असलेल्या गणपती बाप्पाने ते ज्योतिर्लिंग तिथेच ठेवले आणि ते निघून गेले. रावणाने येऊन बघितले तर ते ज्योतिर्लिंग तिथे जमिनीवर ठेवले होते. त्याने ते उचलण्याचा प्रयत्न केला पण ते काही त्याच्याने शक्य झालं नाही. शेवटी तो हताश होऊन निघून गेला. सर्व देवी देवतांनी मग त्या ज्योतिर्लिंगाची पूजा केली आणि तिथेच ते ज्योतिर्लिंग स्थापन केलं. तेच ते परळी वैजनाथचं हे ज्योतिर्लिंग आहे. सकाळपासून हे आत्ता दर्शन झालंय पावसाचं, तो पण रिमझिमच आहे नशीब. जास्त जोरात आला तर आम्हाला आडोशाला थांबायला लागेल. पण ते एक बरं झालं, मळबट वातावरणामुळे आता उन्हाचा त्रास थोडा कमी झाला. ॲक्च्युली ऊन मगाशी रखरखत होतं एकदम, बट तरीसुद्धा रस्ता चांगला असल्यामुळे जे गाडी पळवत होतो ना, त्यामुळे रायडिंग जॅकेट असून सुद्धा असं गरम वाटत नव्हतं. पण तो मध्ये जसा पॅच आला, असा मार्केट सिटी वगैरे होती I guess, तिथे त्या ट्रॅफिकमध्ये मग कळालं ऊन किती येते, घामाघुमायला झालं अक्षरशः. मंडळी, last 25 kilometres to go. Ambejogai just cross केलंय. मध्ये पातोडाच्या इथे जो काही पाऊस लागला, पाऊस बिलकुल नाहीये म्हटलं ते राग आला वाटतं. आणि जो काही कोसळवला पाऊस, गडगडत होता अक्षरशः. त्यामुळे कॅमेरा काढून ठेवला आतमध्ये आणि तसेच भिजत भिजत निघालो पुढे. आखरी के 5 किलोमीटर. इथे पाऊस नाही आहे तेवढा, म्हणजे तिथे मगाशी चहा प्यायला थांबलो तिथे गाववाले सांगत होते इथे पाऊस नाहीच आहे, पण हिरवळ बऱ्यापैकी जमली आहे सगळीकडे. परळीमध्ये एंटर केलं आता आपण. मंदिराचा गेट तर समोरच दिसतोय. सो आपण मंदिराच्या इथे पोहोचलो आहोत. Finally we reached our destination. So मंडळी, 4:45ला पोचलो आम्ही इथे परळी वैजनाथला. आणि इथे तुम्ही पाठी बघताय रेस्ट रूम आहे, ते बुक केले आम्ही, जवळच आहे मंदिरापासून. आणि आता चाललो आहेत आम्ही दर्शनाला. हे मंदिराचा एंट्रन्स आहे, पायऱ्या आहेत त्या चढून मंदिरात जायचं आहे. सो आता दर्शनाला चाललो आहे आपण, चला दर्शन घेऊ.
सो आता जस्ट जेवण झालं. आम्ही जेवलो होतो ह्या मंदिराची ट्रस्ट नाही आहे ॲक्च्युली, ती वेगळीच आहे, अन्नपूर्णा चॅरिटेबल ट्रस्ट. मी त्याचा दाखवतो व्हिडिओ तुम्हाला. सो मंडळी, दर्शन झालं आमचं व्यवस्थित. फारशी गर्दी नव्हती आणि 100 रुपये पर व्यक्ती असा पास आहे. सो आम्ही पास काढून त्या पासच्या लाईनीतून दर्शन घेतलं. सो आमचं 10 मिनिटात दर्शन झालं. मंदिराच्या मागच्या बाजूला भोजन प्रसादालय म्हणून आहे, जे की मंदिराचं ट्रस्टचं नाही आहे, शिवाय कोणी असं चालवत नाही. ते लोकांच्या डोनेशनवर ते चालवतात आणि फ्री ऑफ कॉस्ट लोकांना जेवण पुरवतात. ते छान होतं तिकडचं अरेंजमेंट, आवडलं मला. तर त्यांचं कुपन ते लोकं देतात प्रत्येकाला आणि त्यानुसार प्रत्येकाला जेवण दिलं जातं तिकडे. त्या कुपनवर डोनेशनसाठी त्यांचे अकाउंट डिटेल्स वगैरे सगळे दिलेले आहेत. मी स्क्रीनवर शेअर करतो. जर कोणालाही इच्छा असेल डोनेट करण्याची तर तुम्ही त्या अकाउंट डिटेल्सवर त्यांना डोनेशन करू शकता. सो असा होता आमचा आजचा दिवस. आता आमचा प्लान आहे उद्या सकाळी उठून औंध नागनाथला निघायचा. So that's it for end of the day. See you in the next vlog. Bye bye.